शबरी आदिवासी वित्त व विकास महामंडळ मर्यादित नाशिक यांच्यामार्फत N S T F D C नवी दिल्ली पुरस्कृत कर्ज योजनेअंतर्गत यशस्वीरित्या व्यवसाय करणारे लाभार्थी श्री रघुनाथ बाळू मोंढुळा, राहणार कुंभईचीवाडी, पोस्ट खराडे, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे यांना लहान उद्योगधंदे या योजनेअंतर्गत किराणा दुकान व्यवसायासाठी दोन लाखांचे कर्ज दिनांक पंचवीस ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी देण्यात आले होते. सदर योजनेची अंमलबजावणी त्यांनी यशस्वीरित्या पूर्ण केली आहे. आता आपण थेट लाभार्थ्याकडून त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ.
मी रघुनाथ मोंडोळा रघुनाथ बाळू मोंडोळा, राहणार कुंभईचीवाडी, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे. मी शबरी आदिवासी विकास व वित्त विभाग महामंडळ जव्हार यांच्याकडून दोन लाख रुपयांचे किराणा दुकानासाठी कर्ज घेतले आहे. कर्ज घेण्या घेण्यापूर्वी मी शेतात व शे काम करत होतो, तसेच बाहेर मजुरीला जात होतो. पण कर्ज कर्ज घेतल्यानंतर मी माझा स्वतःचा व्यवसाय चालू केला व त्याच्यातून माझा रोजगार निर्माण झाला. त्या रोजगारातून माझा घर खर्च व इतर खर्च भागू लागला. त्यामुळे बाहेर कामाला बाहेर कामाला जाता जायला नाही लागत. त्यामुळे शबरी आदिवासी विकास महामंडळा मंडळाकडून कर्ज घेतल्यानंतर मी बाहेर कामाला जात नाही आणि इथंच गावातच माझा व्यवसाय चालू झाल्यामुळे मला गावातच रोजगार निर्माण झाला. त्यामुळे मी शबरी आदिवासी विभागाचा आभारी आहे.